कातेवाडी येथे अज्ञात कारणावरून विषारी औषधाचे प्राशन करून तरुणाची आत्महत्या, सिव्हिल पोलिसांची माहिती. मोहोळ तालुक्यातील कातेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेजवळ अज्ञात कारणावरून कीटकनाशक प्राशन करून अनिकेत अण्णा लांडे, वयवर्ष चोवीस, राहणार कातेवाडी, तालुका मोहोळ या तरुणाने आत्महत्या केली आहे. ही घटना दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. त्याला बेशुद्ध अवस्थेत भाऊ निलेश लांडे यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात रात्री बारा वाजण्याच्या सुमारास दाखल केले असता डॉक्टरांनी त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.